हाय फ्रेंड्स, आज आपण lesson number 25 date and time function part 13वा Workday हे Function पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण पाहूया Workday फंक्शनचा उपयोग काय होतो. तर याचा उपयोग दिलेल्या डेट नंतर आपल्याला हव्या तेवढ्या दिवसानंतर येणाऱ्या वर्कडेची डेट काढण्यासाठी Workday फंक्शनचा यूज केला जातो. म्हणजे बघा, तुम्हाला त्या एक्झाम्पलमध्ये लक्षात येईल की मला एखाद्या तारखेनंतर त्या तारखेनंतर 5 दिवसांनी येणारा Workday कोणता आहे. Workday म्हणजे वर्किंग डे. किंवा इथं बघा, मला पाहिजे की 5/6/2012 या तारखेनंतर जे 22 वर्किंग डे असतील ते 22 वर्किंग डे नंतर कोणती तारीख येणार असेल ते मला काय करायचं असेल, काढायचं असेल. म्हणजेच काय, दिलेल्या डेट नंतर जे काय मला ते दिले असतील त्या वर्किंग डेज नंतर येणारा Workday काढायचा असेल तर काय करायचं, Workday फंक्शनचा यूज करायचा. आता हे कसं करायचं प्रॅक्टिकली बघूया, मग तुमच्या लक्षात येईल. बघा, इथे एक्झाम्पल दिलं आहे. मला काय करायचे आहे, 9/1/2024 नंतर 5 दिवसांनी जे 5 Workday असतील त्या Workday नंतर कोणता वर्किंग डे येईल ते तुम्हाला काढायचं असेल तर काय करणार, same is equal to workday function type करून घ्यायचं, ब्रॅकेट स्टार्टिंग, स्टार्ट डेट म्हणजेच काय, दिल्ली डेट सिलेक्ट करून घ्यायची, त्यानंतर कॉमा, त्यानंतर किती डेज पाहिजे मला ते सिलेक्ट करून घ्यायचं, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. आता बघा इथं हे काय आहे, तर जनरल फॉर्मॅटमध्ये दिसते, हे बदलून घ्यायचं, शॉर्ट डेटमध्ये घेतलं मी, किती येणार आहे 16/1/2024. सेम तुम्ही काय करायचं, ॲटो फिल करून घेऊ शकता. इथं बघा, इथं सगळे काय आहेत वर्किंग डे जे आहेत ते आलेले आहेत. त्याचं सोल्युशन पण दिलेलं आहे. इथे एक असाइनमेंट दिली, ती पण तुम्ही काय करायची, सोडवायची आहे. सेम काय करणार, is equal to workday bracket starting, start date select केली, त्यानंतर कॉमा, त्यानंतर डेट सिलेक्ट केलं, त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट, त्यानंतर एंटर बटन प्रेस केलं. बघा इथं डेटचा फॉर्मॅट आहे त्यामुळे बाय डिफॉल्ट आलेला आहे. डेट फॉर्मॅट असेल तर इथून डेट फॉर्मॅट सिलेक्ट करून घ्यायचा, त्यानंतर ॲटो ड्रॅग केलं. अशा प्रकारे इथं असाइनमेंटचं सोल्युशन पण दिलेलं आहे.
अशा प्रकारे तुम्ही Workday फंक्शनचा यूज करू शकता. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.